वेगवेगळे प्रश्न घेऊन इथं आलोत. त्याआधी जी काय पेसा भरतीमध्ये ज्या आपल्या भावा बहिणींचं सिलेक्शन झालंय, त्यांचं सिलेक्शन रोखलंय, त्याच्यासाठी पण त्यांचं आंदोलन उपोषण चालू आहे. त्यांना देखील क्रांतिकारी अभिवादन करतो, त्यांना त्यांच्या कार्याला सलाम करतो. आणि आज आपण जे काही इथं आलोय, जे आता माझ्या आधी पण राजूने सांगितले की काय छोटे छोटे मुद्दे, मी काही महत्वाचे मुद्दे तुम्हाला सांगणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्या लक्षात येईल की हे मुद्दे एवढे सोपे असून हे सरकार त्याच्याकडे किती दृष्टीनं पाहतंय. तुम्हाला माहिती आहे की घोडेगाव प्रकल्पामध्ये सेंट्रल किचन चालू आहे आणि त्या सेंट्रल किचनच्या मार्फत आश्रमशाळांमध्ये जे काही जेवण पुरवलं जातंय त्या जेवणामध्ये आळ्या निघाल्या जातात, आळ्या. आणि पहिली ते 10वी पर्यंतचे 12वी पर्यंतचे मुलं खातात ते आळ्यांचं जेवण. माझी विनंती आहे इथले आयुक्त मॅडम आणि इथलं प्रशासन, तुम्हाला पण सेंट्रल किचन चालू करा आणि तुम्ही पण हेच जेवण जेवा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आम्हाला असं जेवण देता, तुम्ही पण जेवा आणि तुमच्या पोरांना पण जेवा. आळ्या आळ्या निघालेलं जेवण देणार आहेत का तुम्ही जेवायला? आणि आमच्या आदिवासी पोरांना तिथं प्रत्येकांच्या जेवणामध्ये आळ्या निघतात आहे. आम्ही सांगतोय की ते सेंट्रल किचन बंद करा. काय म्हणतात आहे मंत्री साहेब? अख्ख्या महाराष्ट्रात चालू करू. मंत्री साहेब, गावित साहेब, तुम्हाला इतिहास माहित नाही पुणे जिल्ह्याचा आणि SFI महाराष्ट्राचा इतिहास माहित नाही. आणि जर माहित करून घ्यायचा असेल तर छाती ठोकपणे सांगतोय, तुम्ही जुन्नरमध्ये या, पुण्यामध्ये या, नाही आडवा केलं ना तर आमचं नाव बदलून. याच्या आधी एक आदिवासी मंत्री होते पिचड साहेब, तुम्हाला माहिती आहे, आलते जुन्नरमध्ये 2013 मध्ये पावसामध्ये उभा केलता, पावसामध्ये. आणि तुमची पण तीच गत करू. जर आमचे प्रश्न सोडवले नाही तर तुमची पण तीच गत झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे तुम्हाला जाहीर आवाहन करतो. दुसरा काय मुद्दा आहे, आमच्या घोडेगाव प्रकल्पामध्ये आश्रमशाळेमध्ये काल कोणतं सुगंधी दूध दिलं? कोणतं सुगंधी दूध? पेसा भरतीमध्ये तुम्ही पण ऐका, सुगंधी दूध, त्या दुधाचं नाव आहे सुगंधी दूध. आणि त्या दुधामध्ये काय निघाले? आळ्या निघाल्या आल्या. आणि ते आळ्यांचं दूध आपल्या आदिवासी पोरांना पाजले ह्या हरामखोरांनी. एवढी भयानक परिस्थिती आहे. याच्या आधी लॉकडाऊन मध्ये व्हॅलिडिटी संपलेलं दूध पुरवलं. अरे आम्ही काय तुमच्याकडे भिका मागतोय? काय भिका मागतोय? आमचाच पैसा, आमचंच सगळं, आणि तुम्ही आम्हाला आळ्यांचं दूध देता. एवढी गंभीर परिस्थिती आपल्या पोरांवरती आलेली आहे. आणि म्हणून खरं तर आपल्याला लढायचंय आणि आपल्याला जिंकायचंय. हे काय आपल्यावरती उपकार करत नाहीत. आपल्या खात्यातून पैसे भेटतात आहेत, त्यावेळेस पगार निघतात आहे. हे नोकर आहेत आणि आपण मालक आहेत, पण आपल्याला इथं नोकरासारखं वागवतात आहे. पण तुम्ही पण काळजी करू नका, आम्ही मालक आहेत आणि मालकाला काय करायचं ना कधी करायचं ते चांगलं माहिती आहे, त्याच्यामुळे तुम्ही विसरू नका. आणि आयुक्त मॅडम तुम्हाला पण विनंती आहे, कधीतरी जाऊन बघा आणि आपल्या मुलांना आणि इथल्या प्रशासनाला विनंती आहे की आपल्या मुलांना ते सुगंधी दूध आणा आणि पाजा, तवा कळल तुमची मुलं ती तुमची मुलं ना आमची मुलं काय अशीच वाऱ्यावर पडली काय? आळ्यांचं दूध देता तुम्ही, जेवण नाही. पुण्यासारख्या ठिकाणी हॉस्टेलांना जेवण बंद केलेले, ज्या शहराच्या ठिकाणी आहेत तिथलं जेवण बंद केले. काय काय दुखतंय तुमचं? आणि आमचा पैसे तिकडे म्हणा लाडकी बहीण योजनेला वळवलेत का? आम्हीच दिसतो का प्रत्येक वेळेस तुम्हाला? अरे हरामखोरांनो, तुमच्या लक्षात कसं येत नाही? आम्ही काय किती छोटे छोटे मुद्दे घेऊन येतोय. आम्हाला हॉस्टेल भेटलं पाहिजे, आम्हाला डीबीटी वाढून भेटली पाहिजे. हे काय करू शकत नसाल तुम्ही तर इथं थांबू नका, जा. आमचं शासन आम्ही चालू आणि आम्हाला चालवता येते, ते काय अवघड नाही. आमची मुलं पेसा भरतीसाठी बसलेत, काय ते नोकरीला लागून सुद्धा त्यांना त्याच्या तोंडातला घास ओढून घेता नाही रे तुम्ही. एवढी भयानक परिस्थिती. आणि म्हणून आपल्याला लढायचे आणि नुसतंच लढायचं नाही तर इथून आपल्याला जिंकून जायचंय आणि आपल्या मागण्या मान्य होईपर्यंत आपण इथून हालायचं नाही. आणि शेवटचा इशारा देतो, जर तुम्ही आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर तुम्ही कुठं पण भेटा, तुम्हाला आडवं केल्याशिवाय SFI सोडणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.